तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. मोहोळ तालुक्याला मिळाले दानशूर व्यक्तिमत्व. मोहोळ तालुक्यातील अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावून राजाभाऊ खरे झाले जनतेचे हिरो. उत्तर सोलापूर व पंढरपूर तालुक्यातील मतदारसंघातील गावांमध्ये नेते म्हणून नव्हे तर दैवत म्हणून राजाभाऊ खरे यांचीच चर्चा. शिवसेना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जाणारे व 247 राखीव मोहोळ विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार म्हणून त्यांच्याकडे आज संपूर्ण सोलापूर जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र पाहत आहे, असे उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी मोहोळ विधानसभा मतदारसंघात मोठ्या दिमाखात तयारी सुरू केली आहे. त्यांच्या येण्यामुळे भल्या भल्या प्रस्थापित नेते मंडळींची पायाखालची वाळू सरकली असून त्यांनी स्वखर्चातून मतदारसंघातील अनेक कामे मार्गी लावली आहेत. त्यांनी अनेक रस्त्यांची कामे चुटकीसरशी सोडवली असून त्यांनी सर्वात मोठा जो मतदारसंघाचे रस्त्याचा प्रश्न आहे तो प्रश्न टप्प्याटप्प्याने का होईना पण सोडवण्यास सुरुवात केल्यामुळे व मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील जी 17 गावी मोहोळ विधानसभा मतदारसंघाला जोडली गेलेली आहेत त्या मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यातील रस्त्यांची कामे उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी सोडवल्यामुळे व ती कामे केल्यामुळे आज खऱ्या अर्थाने मोहोळमधील व मतदारसंघातील जी वंचित राहिलेली गावे होती त्या गावांना खऱ्या अर्थाने नेते म्हणून नव्हे तर दैवत म्हणून राजाभाऊ खरे यांच्या नावाने ओळखले जात आहे. हे त्रिकालबाधित सत्य असून त्यांच्या या कामामुळेच ते आज सर्व मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये जनतेचे हिरो ठरत आहेत. 2009 पासून ते आजतागायत या मतदारसंघात बाहेरील गेटकन उमेदवार म्हणून त्याला लोकमते देत होती, पण खुद्द पंढरपूरचे असणारे व मतदारसंघातील सर्व गावांमध्ये परिचय असणारे व्यक्तिमत्व म्हणून उद्योगपती राजाभाऊ खरे यांचे नाव आज मी तिला तरी समोर येत आहे. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, भरतशेठ गोगावले साहेब यांच्याशी अत्यंत नाळ असणारे व्यक्तिमत्व म्हणून आज त्यांच्याकडे पाहिले जात आहे. मोहोळ तालुक्याला यामुळेच खऱ्या अर्थाने एक दानशूर व्यक्तिमत्व मिळाले आहे. मतदारसंघातील उत्तर सोलापूर व पंढरपूर तालुक्यातील जी 17 गावे या मतदारसंघांमध्ये समाविष्ट आहेत त्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचे, पिण्याच्या पाण्याचे कामे करण्याचा धडाका जणू उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी सुरू केला आहे. पंढरपूर तालुक्यातील तर रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून या रस्त्यावरून सर्व लहान शाळकरी मुले, आम्हाला वृद्ध व एखादा इमर्जन्सी असणारा रुग्ण सोलापूर किंवा पंढरपूर या ठिकाणी मोठ्या हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी रस्त्याची मोठी अडचण असून या सर्वच गावांमध्ये आजपर्यंत रस्ते होणे क्रम प्राप्त होते, पण ते रस्ते झालेले नसून ते फक्त आणि फक्त उद्योगपती राजाभाऊ खरे यांच्यामुळेच झालेले आहेत. त्यामुळेच एकंदरीत ही कामे विद्यमान असणाऱ्या आमदारांनी व तेथील लोकप्रतिनिधींनी जर मनात आणून केली असती तर आज या गावातील रस्त्यांची अवस्था अशी राहिली नसती, असे येथील गावकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे.
आर्थिक अडचणीत गोरगरीब, वंचित व दीनदलित कुटुंबांना मदत करणे, त्यांना हॉस्पिटलची सोय करणे या व अशा अनेक कामांमुळेच उद्योगपती राजाभाऊ खरे यांचे नाव आज मितीला तरी मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये व गावखेड्यामध्ये आघाडीवर असून आगामी काळामध्ये मतदारसंघातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी स्वतः उद्योगपती राजाभाऊ खरे व त्यांचे बंधुराज विजूभाऊ खरे हे स्वतः उतरणार असून ते या माध्यमातून सर्वांना मदत करण्यासाठी एक पाऊल पुढे जाऊन काम करणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळत आहे.